छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यातली शेवटची 40 दिवस जेव्हा आपण बघतो तेव्हा काल मी धर्मवीरगड म्हणजे पूर्वीचा बहादूरगड आणि आज तुळापूरला आहे. तर तुळापूरला की जिथे महाराजांची समाधी आहे या ठिकाणी औरंगजेबाने साधारणपणे तेव्हाचा बहादूरगड आणि आत्ताचा धर्मवीरगड हे अंतर 90 ते 110 किलोमीटरचं आहे. तिथे 15 दिवस महाराजांना काय त्रास दिला ते आता तुम्ही बघितलंच. आणि त्यानंतर तो जो तीनही नद्यांचा तिथेही संगम आहे, सरस्वती, भीमा आणि चंद्रभागा, आणि इथंही तीन नद्यांचा संगम आहे. कुठल्या तीन नद्या आहेत?
भीमा, भामा, इंद्रायणी.
भीमा, भामा आणि इंद्रायणी.
इंद्रायणी.
आणि संगमेश्वरला सुद्धा तीन नद्यांचा संगम आहे. म्हणजे हे जे कृत्य औरंगजेबाने केलं, कारण संगमेश्वरला त्यांना पकडलं, बहादूरगडला 15 दिवस तिथे आणून अन्वित छळ केला, धिंड काढली आणि तुळापूरला शेवटी महाराजांचा तिथे हत्या केली महाराजांची.
40 दिवस 40 दिवस
हो, आणि हे आहेत शिवले.
शिवले.
शिवले, तुमचं पूर्ण नाव काय?
दशरथ बाळाजी शिवले.
आणि तुमचं शिवले आडनाव कशामुळे पडलं?
हे संभाजी महाराजांच्या प्रेताला आमच्या पूर्वजांनी शिवलं म्हणून शिवले आडनाव पडलं.
कारण तेव्हा औरंगजेबाने असं सांगितलं होतं की महाराजांचं जे शरीर आहे वेगवेगळ्या ठिकाणी महाराजांच्या शरीराचे तुकडे टाकले होते, अवयव टाकलेले होते, ते कुणीही एकत्रित करू नका, परंतु ज्या मंडळींनी ते अवयव एकत्रित केले असे मागासवर्गीय बांधव आणि मराठा समाजातली मंडळी, तुम्ही जातीनं मराठा आहेत?
अवयव टाकलेले. मराठा आहेत.
आणि महाराजांच्या समाधीकडे आपण जाऊ या. मग इथे काय झालं इतिहासात असलेल्या नोंदीप्रमाणे?
नोंदीप्रमाणे इथं म्हणजे इथं 40 दिवस त्यांचे नाही का डोळे काढले, नख उरपटी फिरवली, बोटं तोडली, चमडी सोलली, हात तोडले, पाय तोडले. आणि नंतर तेवढं करून बागले नाही म्हणून, तरी झुकले नाही म्हणून सरकलम करून टाकले शेवटी.
सर कलम केलं आणि एक त्यांचं जे शिर होतं एकीकडे,
हा, ते हा, ते एका बाल्यामध्ये अडकून त्यांची विटंबना केली शिराची. तेवढंही केल्यानंतर त्यांनी काय केलं, एक बाल्यामध्ये त्यांचं शिरा अडकवलं आणि गावगाव फिरून आपल्या एवढ्या जागेत फिरून विटंबना केली. आणि मग ते इंद्रायणीच्या संगमामध्ये टाकून दिलं, त्रिवेणीमध्ये.
जो आता त्रिवेणीचा पुढे तो संगम आहे.
हां.
छत्रपती संभाजीराजेंचं हे जे शौर्य आहे, हा सगळाच प्रसंग जो 40 दिवसाचा आहे, तो 40 दिवसाचा प्रसंग म्हणजे स्वाभिमान, शौर्य आणि गद्दारी, या तिन्हीचा संगम आहे खरं म्हणजे.
हां, गद्दारी
आणि त्या तिन्हीच्या संगमामध्ये ज्या पद्धतीनं महाराजांनी ह्या प्रसंगाला ते सामोरे गेलेत, ते जर आपण बघितलं तर बरं, हे शिवलेनी पुढे काय केलं?
सामोरे गेले,
शिवलेनी पुढे काय केलं?
पुढं म्हणजे त्यांचे ते अवयव जमा केले, ते शिवले आणि त्याचं प्रेताचं दहन करून इथं समाधी खाली त्यांचे पुरावे पुरून ठेवले.
आणि ही आहे छत्रपती संभाजी महाराजांची समाधी.
हे संगमेश्वरचं मंदिर आहे डाव्या बाजूला.
संगमेश्वर मंदिर आहे.
हा जो त्रिवेणी संगम तुम्हाला दिसतो तो त्रिवेणी संगम समोर आहे. भीमा, भामा आणि इंद्रायणी ह्या तीन नद्यांचा हा संगम आहे.
इंद्रायणी संगम आहे.
आणि हा योगायोग आहे की काही जाणीवपूर्वक केलेली औरंगजेबानी कृती आहे माहीत नाही, पण मी जे म्हणालो की तीनही ठिकाणी आपल्याला ह्या तिन्ही नद्यांचा संगम किंवा दोन नद्यांचा संगम हा महत्त्वाचा ठरतो. संगमेश्वरला जिथे पकडलं तिथेही नद्यांचा संगम आहे. ज्या ठिकाणी त्यांच्यावरती अन्वित अत्याचार केले तो बहादूरगड म्हणजे आजचा धर्मवीरगड, त्याही ठिकाणी नद्यांचा संगम आहे आणि याही ठिकाणी नद्यांचा संगम आहे.
संगम आहे.
आणि शेवटी ज्या मंडळींनी महाराजांचे शारीरिक अवयव एकत्रित केले त्यातलं त्यांचं जे शिर होतं ते शिर इथं आणलं आणि त्याची समाधी तयार केली.
समाधी तयार.
ही समाधी तुम्ही आज बघताय. मी वढू बुद्रुकलाही जाणार आहे, तर ही ती समाधी आहे.
आणि साहेब, औरंगजेबाची छावणी पलीकडल्या आधी ती.
या मध्ये जाता येतं दर्शनाला?
जाता येतं.
या. हा हौतात्म्य दिन म्हणून या ठिकाणी फाल्गुन मध्य 30 श्री शके 1610 दिनांक 11 मार्च 1689 स्थळ तुळापूर हे शिल्प इथं बसवण्यात आलेलं आहे. आणि इथे आहे महाराजांची समाधी.
समाधी.
आणि राजा धर्मवीर म्हणून त्यांना इथे एक कविता वगैरे मांडलेल्या आहेत. तो जो इतिहासामधला जो प्रसंग आहे ना छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा, तर त्या प्रसंगाने अनेक प्रश्न आजही उपस्थित केलेले आहेत. छावा चित्रपटाच्या निमित्ताने त्या प्रसंगाची आणि त्यातल्या ह्या प्रश्नांची चर्चा होते आहे. औरंगजेब हा किती स्वतःच्या धर्माबद्दलचा धर्माभिमानी होता. छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्य रक्षक होते, त्याबरोबरच ते धर्मवीर होते का? छत्रपती संभाजी महाराजांचा जसा छळ औरंगजेबानं केला, ती करण्यामागची त्याची भूमिका काय होती? शिवाजी महाराजांच्या ह्या सुपुत्राचा नुसताच छळ नाही केला तर त्यांच्या मृतदेहाची विटंबना केली. त्यांना छळ करत असताना 30-40 दिवस ते संभाजी महाराजांना साखळदंडामध्ये बांधून सगळा प्रवास करत होते. तिथं मराठा सरदारांनी, स्वराज्यातल्या इतर घटक मंडळींनी संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न का नाही केला? केला असेल तर तो फारच मर्यादित स्वरूपाचा का होता? असे अनेक प्रश्न आहेत. पण ह्या प्रश्नाची ह्या निमित्ताने चर्चा करत असताना मूलतः संभाजी महाराजांच्या आयुष्यातले हे जे 40 दिवस आहेत ते आज तुम्ही NDTVवरती बघत आहात. आणि त्या निमित्ताने इतिहासाला जशी उजळणी मिळते आहे, त्याचबरोबर ह्या प्रसंगाला आपण जेव्हा अक्षरशः जागतो आहोत तेव्हा तो जो त्रास महाराजांनी सहन केलेला आहे त्या त्रासाबद्दल आजही आपल्याला अंगावरती अक्षरशः असे काटे. छंदोगामात ते कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा मैत्रभाव हे एक अनोखंच उदाहरण. किती तर संगमेश्वरला महाराजांना जेव्हा पकडलं तेव्हा 15-20 लोक बंदिवान होती, कवी कलश पण होता. जेवढा अन्वित अत्याचार औरंगजेबानं संभाजी महाराजावरती केला त्याची चाचणी ही आधी कवी कलशावरती व्हायची आणि म्हणून हा मैत्रभाव हा इथे जिथे संभाजी महाराजांचा शेवट झाला तिथेही आहे. हे संगमेश्वराचं मंदिर तुळापुरातलं, डाव्या बाजूला छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आणि उजव्या बाजूला आहे ती कवी कलशाची समाधी. ती मैत्रपण किती नशीबवान असेल जी मृत्यूच्या आलिंगनात कणखरपणे उपजली असेल. आणि चंदोगामात ते कवी कलश यांची समाधी, छत्रपती संभाजीराजे आणि कवी कलश, आणि मग ही समाधी आहे. याचा शव छत्रपतींचे सहाय्यक चंदोगामात ते कवी कलश यांचा शिरच्छेद मुघल बादशाह औरंगजेब याने तुळापुरात येथेच केला दिनांक 11 मार्च 1689. हा मैत्रभाव हा शिर्केंच्या वेळेला सुद्धा संभाजी महाराजांनी जेव्हा शिर्केंचं आणि कवी कलशांचं वितुष्ट आलं तेव्हा कवी कलशाच्या मदतीला संभाजी महाराज गेले आणि त्यांनी कवी कलशाच्या बाजूनं शिर्केंच्या विरोधात लढाई केली आपल्या सख्या नातलगांच्या विरोधामध्ये, कारण कवी कलश तसे महाराष्ट्राच्या बाहेरचे. आणि आता हे जे याच महाराजांच्या आणि कवी कलशाच्या समाधीसमोर छत्रपती संभाजी महाराजांचं हातात तलवार घेतलेलं आवेशपूर्व असं जे शिल्प आहे ते इथे शिल्प आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, श्री क्षेत्र तुळापूर. छत्रपती संभाजी महाराजांना वढू बुद्रुक इथे आणलं त्याच्या आधीचा त्यांचा जो प्रवास आहे तो तुम्ही बघतच आहात. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी घडल्यात. संगमेश्वरला त्यांच्याबरोबर जवळपास 19 ते 20 लोकांना पकडलेलं आहे, कवी कलश बरोबर आहे. आणि जसं बहादूरगडला संभाजी महाराजांचा अन्वित छळ केला तसाच वढू बुद्रुकमध्ये जसं ह्या फलकावरती लिहिलं आहे बघा, श्री क्षेत्र वढू बुद्रुक ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानं पावन झालेली भूमी आहे. अर्थात क्रूर आणि कपटी औरंगजेबांना म्हणणं साहजिक आहे. संभाजी महाराजांच्या देहाची विटंबना केल्यानंतर गावातील शिवले ग्रामस्थांनी मोठं धाडस आणि प्रसंगावधान दाखवून राजांच्या देहावरती अंत्यसंस्कार केले. काही ठिकाणी संभाजी महाराजांचे शरीराचे जसं बहादूरगडला डोळे काढले, त्वचा काढली, त्यांची धिंड काढली, तसंच या ठिकाणी वडू बुद्रुकला सुद्धा संभाजी महाराजांची समाधी आहे, कारण शरीराचे वेगवेगळे अवयव वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. आणि इकडे संभाजी महाराजांचा आवेशपूर्ण असलेला पुतळा तुम्हाला दिसत असेल वडू बुद्रुकच्या या ठिकाणी. ही संभाजी महाराजांची समाधी. आणि बाहेरसुद्धा जशी तुळापूरला संभाजीराजेंची समाधी आहे आणि कवी कलशाची समाधी आहे, तशीच वढू बुद्रुकमध्ये सुद्धा संभाजी महाराजांची समाधी आणि कवी कलशाची समाधी आहे.
छावा चित्रपटाच्या निमित्ताने ही जरी चर्चा सुरू असली तरी इतिहासामध्ये वेगळ्या पानावरती ह्या नोंदी आहेत की ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबानं छळ करून त्यांची हत्या केली आणि हे करत असताना याच्या मागे मुख्यत्वे काय हेतू होता, तर एकतर शिवाजी महाराजांनंतर मराठे आपल्याला शरण येत नाही आहेत हे औरंगजेबाला कळलं होतं. औरंगजेबाचे बहुतेक सरदार हे मराठ्यावरती चाल करून यायलाच तयार नव्हते आणि त्यानंतर संभाजीराजांनी स्वराज्य रक्षणाची भूमिका बजावली. आता हा अन्वित छळ का केला गेला, तर साधारणपणे संगमेश्वर ते बहादूरगड आणि बहादूरगड ते हे वढू बुद्रुक किंवा तुळापूर हे अंतर एक 100-125 किलोमीटरचं आहे. म्हणजे कोकणापासून जर तुम्ही सुरुवात केली तर ते खूपच मोठं अंतर आहे. ही कवी कलशाची समाधी. तर त्या ठिकाणी मराठा साम्राज्यातले सगळे सरदार होते, मराठी मुलखातली माणसं होती, तर त्यांना संभाजी महाराजांचा हा अन्वित छळ जो आहे तो दाखवावा असा बहुधा बादशाचा हेतू असावा. फक्त प्रश्न इथे एवढाच आहे की हे सगळं घडत असताना ही स्वामीनिष्ठ कवी कलशाची समाधी, हे सगळं घडत असताना मराठा साम्राज्यातले जे सरदार आहेत त्या सरदारांनी संभाजी महाराज किंवा कवी कलश आणि त्यांच्याबरोबर असलेल्या मंडळींची सुटका करण्याचा प्रयत्न का नाही केला, आणि जर तो केला असेल तर तो फारच अपुरा का होता? वढू बुद्रुकमधलं हे दृश्य आज तरी हे खूपच प्रेरणादायी आहे. पण इथे स्वराज्य रक्षक असा फलक मला दिसला नाही, बहुतेक ठिकाणी तो धर्मवीर असाच आहे. संभाजी महाराजांचं हे जे बलिदान आहे ना, त्याच्यावरती वेगळ्या मंडळींनी वेगवेगळी पुस्तकं लिहिली आहेत. आता हे मृत्युंजय अमावस्या नावाचं संभाजी शिवले यांनी लिहिलेलं पुस्तक आहे, ते वढू बुद्रुकचेच रहिवासी आहेत. तर ते काय लिहित आहेत बघा. संभाजी महाराजांचं छिन्नविच्छिन्न प्रेत वढू गावच्या मुक्ताईच्या म्हणजे मरियाईच्या माळावर पडलेले होते. कोरेगाव भीमा वढू ते थेट आपटीपर्यंत पसरलेल्या बादशहाच्या सुमारे 5 लाख फौजेच्या पोलादी वेड्यात ही प्रेत पडलेले. संभाजीराजे, कवी कलश व बरोबरच्या 5-25 लोकांच्या मरणप्राय यातना कोरेगाव, वढू, आपटी गावांनी याची देही याची डोळा पाहिल्या होत्या. पण बादशहा असुरी कृत्यासमोर सर्व गाव थिजला होता. बादशहाच्या गलितगात्र झाला होता. संभाजी महाराजांच्या प्रेताला हात लावायचं धाडस करायला कोणीही गावात शिल्लक नव्हते. जे होते ते गाव सोडून परागंदा झाले होते. गावावर मोगली फौजेचा पूर्ण ताबा होता. गाव कारभारी कैदेत टाकून इतरांना गावातून हाकलून दिले होते. गावातील घरावर औरंगजेबाच्या फौजेने पावसाळ्यात सुमारे 8 महिने ताबा घेतला होता. बादशहाची वढू गावात बाजारपेठ होती. याच बाजारपेठेतून श्री संभाजी महाराजांचे शिर भाल्याच्या टोकावर खेचून हिंडविले. अशातच मोगली फौजांनी गावाचा ताबा घेतल्यानंतर नागरगावी परागंदा झालेले शिवलेवीर मारोजी व बापूजी यांना आपल्या आप्तस्वकीयांचे, आपल्या रक्तमांसाच्या संभाजीराजांच्या असं छिन्नविच्छिन्न अवस्थेतील प्रेताचे हाल पावले नाही.
औरंगजेबाने संभाजीराजांची हालहाल करून हत्या करून संभाजीराजांचे शिरकमल भाल्याच्या टोकावर खुपसून संपूर्ण छावणीत वढू, कोरेगाव, आपटी असे फिरवून विटंबना केल्याचे यांनी पाहिले होते. राजाचे शिरकमल विटंबून छावणीच्या उत्तर बाजूला भीमेच्या दरडीला टाकल्याची माहिती बापूजींनी जाणून घेतली. वढू गावातील अडगळीला पडलेल्या पडाळीत कोणी तरणीतात पोळं उरलेली नव्हती. मोगली धटिंगणांनी त्यांना बेदम मारहाण करून जवळपास जायबंदी केले होते, तर काही माराच्या भीतीनं परागंदा झालेली होती. तर याच वीर बापूजी शिवले यांनी नंतर महाराजांचं जे छिन्नविच्छिन्न झालेलं प्रेत आहे ते घेतलं आणि आता हे वढू बुद्रुकचे ग्रामस्थ आहेत. तुमचं नाव काय?
जय श्रीराम. मी स्वप्नील शिवाजी शिवले, वढू बुद्रुकचा रहिवासी आहे. वीर बापूजी शिवले व समाधीस्थळ आहे.
ज्यांचं आता हे समाधीस्थळ आहे.
ज्यावेळेस धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना 40 दिवस यातना करून भीमा नदीच्या पात्रामध्ये छिन्नविच्छिन्न तुकडे जसं की कोल्हा कुत्र्यांना खायला टाकलं होतं, त्या औरंग्याचं एकच स्वप्न होतं की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांनी जर हिंदू धर्म जर स्वीकारला नाही तर त्या राजाची अंत्यविधी हा झाला नाही पाहिजे तो हिंदू धर्माच्या पद्धतीनुसार. तर जसं आता आपण पुस्तकाच्या इतिहासानुसार माहिती सांगितली की शिवलेवीर दाम्पत्यांनी जे काही महाराजांवरती अंत्यसंस्कार केले, तर याच्या आपल्याकडं सढळ पुरावे आहेत, या पुस्तकात त्याचा आपण उल्लेख केलेला आहे. परंतु धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना ज्यावेळेस तुकडे तुकडे केलं होतं त्या पुस्तकाच्या सांगण्यावरून संभाजी महाराजांचा अंत्यविधी या ठिकाणी होतच नव्हता. परंतु शिवले वीर बाप्पू व वीरांगणी पद्मावती ह्या दोन कुटुंबांनी, म्हणजे हे नवरा बायकोच होते थोडक्यात, आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं जे पूर्वज आहेत त्यांच्या सोबतीने काम करत होतं. <clears throat> यांनी या ठिकाणी संभाजी महाराजांचा अवयव संपूर्ण गोळा केलं. तर तो फाल्गुन वद्य अमावस्येचा दिवस होता. या ठिकाणी अग्निडाग देण्यासाठी महाराजांचा अवयव एकत्र केलं, गोळा करून महाराजांना शिवून महाराजांच्या प्रेताला अग्निडाग दिला आणि हिंदू धर्माच्या पद्धतीनुसार अग्निडाग.
आणि म्हणून तुमचं आडनाव शिवले.
शिवले, हो.
पण आधीचं आडनाव?
आधीच्या आडनावात तसं जर सांगायचं म्हटलं तर आमच्याकडे अजून त्याचे पुरावे नाही आहेत सगळं, बरोबर. पण आमचं आडनाव आत्ताच्या काळामध्ये शिवले आहे, हे म्हणजे 4-5 वर्षाचा कालखंड नसून हा भरपूर जुना कालखंडाचा आडनाव आहे.
पण मग आपल्या ऐतिहासिक दस्तामध्ये मागासवर्गीय बांधवांनी सुद्धा संभाजी महाराजांचं शिर एकत्रित करून ते शिवलं असं जे म्हणतात, त्याबद्दल तुम्ही ऐकलेला इतिहास काय?
आता मी ऐकलेल्या इतिहासानुसार मृत्युंजय अमावस्या हे जे पुस्तक लिहिलंय हे आमचे बंधू श्री प्राध्यापक संभाजीराव शिवले यांच्या मार्गदर्शनाखाली हे पुस्तक लिहिलं गेलेलं आहे. आणि माझा पण इतिहास फक्त एवढाच वाचनात आलेला आहे की जो शिवल्या आणि संभाजी महाराजांचं जे अंत्यविधी करण्याचं हे होतं ते एवढंच मला वाचनात आलेलं, याच्या पलीकडं मला इतिहास.
सुप्रसिद्ध इतिहासकार आणि ज्यांच्या विश्वासार्हतेबद्दल जवळपास समाज मान्यताच आहे, ते वासी बेंद्रे यांनी 1932 साली दैनिक केसरीमध्ये एक लेख लिहिला होता आणि त्या लेखाप्रमाणे ही जी वास्तू आता तुम्हाला दिसते ती आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या शिरच्छेदाची जागा.
आणि आता त्याला ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला केलेल्या नोंदीप्रमाणे हल्ली त्याला तुळशी वृंदावन वगैरे म्हणायला सुरुवात केलेली आहे. पण बासी बेंद्रे यांच्या मताप्रमाणे जिथे संभाजी महाराजांचा शिरच्छेद झाला ती ही जागा आहे. समोर महाराजांची समाधी आहे, कवी कलशाची समाधी आहे. पण ग्रामस्थांना मला हे विचारायचं, मग हे शिवपिंड आली कुठून?
त्याच्या अगोदर पिंड नव्हती, ती कशी आली ते नाही सांगता यायचं. पण त्याच्या अगोदर आतमध्ये पिंड नव्हती.
आणि ही कधी आली मग पिंड?
ते एक्झॅक्ट साल नाही सांगता येत.
आणि इथे वृंदावन अशी नोंद कशी झाली?
पंचायतला त्यावेळेस लोकांना काही त्याच्याबद्दल जास्त विस्तृत माहिती नसल्यामुळं तर पंचायतला तुळशीसारखं दिसतंय म्हणून तुळशी वृंदावन असं त्यांनी नोंद करून घेतली.
तर ही जी वास्तू आहे ना, ही वास्तू आज तुम्ही जेव्हा वढू बुद्रुकला येता तेव्हा महाराजांच्या समाधीच्या एकदम समोर आहे. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Tulapur.
नमस्कार सर.